नमस्कार. साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज मी माझ्या एका वेगळ्या लेखाचे अभिवाचन आपणापुढे करणार आहे आणि लेखाचे शीर्षक आहे शोधू कुठे मी तुला. काल रात्री जरा निवांतपणा असल्याने गाणे ऐकण्याचा मोह मला टाळता आला नाही. हिंदी गाण्याबरोबर मला मराठी गाणी देखील ऐकायला आवडतात. मी जे गाणे ऐकत होतो त्याचे काहीसे बोल असे होते, शोधू कुठे मी तुला. त्याच्यापुढे आणखी काही शब्द होते, मात्र या चार शब्दावर माझे लक्ष केंद्रित झाले. बघा ना, खरं तर काहीही शोधायचं असू देत, ती क्रिया म्हणावी तेवढी सोपी नसते. आपल्या प्रेयसीला शोधणे हे तर मोठे कठीण काम असते. अहो, प्रेयसी कशाला, अगदी साध्या साध्या गोष्टी शोधताना देखील आपली दमछाक होत असते. जीवनात सुखाचा शोध घेणे देखील तितकेच कठीण असते. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलासी असे म्हणण्याची वेळ आपल्यावर येत असते. वधू शोधताना तर खूपच तारांबळ उडते. लग्न झाल्यावर वाटतं हिच्यापेक्षा किंवा याच्यापेक्षा अधिक चांगला मिळाला असता जर काही दिवस वाट पाहिली असती तर. जीवनात शोधण्याचे प्रसंग सहसा चुकतात. अगदी क्षुल्लक गोष्टीत देखील आपण शोध घेताना हतबल होतो. चष्मा शोधणे हा प्रकार म्हणजे आपल्या जीवनातील असाच एक चर्चेचा व हास्यास्पद प्रकार असतो. आपणास बसेल तेथे चष्मा ठेवण्याची सवय असते. बायका तर चष्मा कुठे विसरतील याचा नेम नसतो. चष्मा शोधणे किती अवघड असते हे चष्मा घालणारेच जाणू शकतात. एका सर्वेक्षणानुसार पुरुषापेक्षा बायका चष्मा कुठे ठेवला हे जादा प्रमाणात विसरतात. स्वयंपाक करताना, भांडी घासताना, धुणे धुताना बायका तेथे चष्मा विसरतात. पुरुष पार्टीला गेले तर चष्मा विसरून येतात. एकदा मी रात्री जेवायला हॉटेलमध्ये गेलो होतो. जेवताना चष्मा टेबलावर काढून ठेवला. जेवण करून त्याच नादात घरी परत आलो. नशीब उशिरा घरी आल्याने बायको वाट बघून झोपली होती. आपण चष्मा विसरलोय याची जाणीव मला झाली होती. हॉटेल तसे लांबच असल्याने मी चष्मा आणण्याचा थोडा कंटाळाच केला.
हॉटेल चालक माझ्या परिचयाचा होता. सकाळी बायको अंगण झाडत असताना एका वेटरमार्फत माझा चष्मा त्याने घरी पाठवून दिला. वेटरने निमूटपणे तो न देता, काल साहेब चष्मा हॉटेलमध्ये विसरले होते असे सांगितले. बायको काय समजायचं ते समजली. अशा घटना चष्मेवाल्यांच्या आयुष्यात नेहमीच घडत असतात. काही वेळेस आपला चष्मा डोळ्यावरच असतो, मात्र आपण तो घरभर शोधत असतो. अशा वेळी आपले आपणास हसू येते. म्हणतात ना, कोणती गोष्ट लपवणे खूप सोपे असते, मात्र ती शोधणे खूप अवघड असते. एक असते, चष्मेवाल्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन नेहमीच चांगला असतो. ते कोठे पाहतात, काय खुणा करतात हे इतरांना फारसं समजत नाही. चष्मा घालणाऱ्या व्यक्तीच्या डोळ्यातील भाव कळत नाहीत. त्यांना नेत्रसुख चांगले घेता येते. ती माणसे सभ्य वाटतात. त्यांच्यावर कोणीही कसलाही संशय घेत नाही. गोरे गोरे गालों पे काला काला चष्मा असे उगाच नाहीत म्हणत. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा द्या. आपल्या प्रतीक्षेत मी आहे. धन्यवाद.